नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक दोन हजार पंचवीस निवडणुकीचा प्रभाग क्रमांक नऊ चे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार सागर निंबा आहेर व अंजना गंगाधर फडे व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन स्वर्गवासी गंगाधर फडे चौकात करण्यात आलं होतं. सदरची कॉर्नर सभा आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. कॉर्नर सभेच्या अध्यक्षस्थानी या प्रभागाचे ज्येष्ठ नागरिक भिवसेन रहाणे हे होते. या प्रसंगी आमदार आशुतोष काळे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक कृष्णा आढाव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
पाण्याच्या प्रश्नासाठी तुम्हाला एवढं वन वन फिरायची गरज नाही पडली पाहिजे. दिवसातले कितीतरी वेळ तुमच्या पाण्यासाठी जातात आणि सांगायला तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, पण केवळ पाच नंबर तलावाचं काम पूर्ण होऊ नये म्हणून विरोधी लोकांनी कोर्टामध्ये छत्तीस तारखा केल्या, कोट्यवधी रुपये घातले. कारण पाच नंबर जर तलाव पूर्ण झाला तर शहराचा प्रश्न काही अंशी कमी होईल, तुम्हाला पाण्याचे दिवस कमी करता येतील. आणि जर पाण्याचे दिवस जर कमी झाले तर आपण राजकारण कशावर करायचं, तुम्हाला कशाचा शब्द द्यायचा? अशा पद्धतीचे प्रवृत्तीचे लोक विरोधामध्ये त्या ठिकाणी काम करतात. त्यांना तुमच्या अडचणीशी काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त आणि फक्त त्यांचं राजकारण महत्वाचं आहे. निवडणुकीपुरतं तुम्हाला नादी लावायचं आणि आपली निवडणूक काढून घ्यायची आणि ते प्रश्न तसेच ठेवायचे. अशा पद प्रवृत्तीचे लोक या शहरामध्ये विरोधात काम करतायत. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती राहील, पाण्याचा प्रश्न असेल तो तो सोडवणार आहे, आपल्या परिसरातील रस्ते असतील, गटारी असतील, याचाही प्रश्न आपण सोडवणार आहे. आपण एक नवीन योजना त्या ठिकाणी मंजूर करून आणलेली, ती योजनेचं काम पुढच्या महिना दोन महिन्यामध्ये चालू होणार आहे, ज्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या गटारी या भूमिगत होणार आहे. कुठेही तुम्हाला बाहेर त्या ठिकाणी गटारी दिसणार नाही, वास येणार नाही, अशा पद्धतीची योजना आहे. आणि त्या गटरीमधलं सर्व पाणी एका ठिकाणी साठवून त्याच्यावर प्रक्रिया करून पिण्याचं सोडून ते पाणी कशालाही वापरता येईल, बांधकामाला वापरता येईल, बागकामाला वापरता येईल, काही धुवायचं असेल त्याला वापरता येईल. अशा पद्धतीची योजना आपण मंजूर करून आणलेली आहे. त्याचा तुम्हाला फारसा फारसा फायदा नाही, परंतु आरोग्याच्या दृष्टीने ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे का आपल्या गटारी भूमिगत झाल्या पाहिजे. आणि म्हणून ती योजना असेल किंवा आपल्या परिसरातले रस्ते असतील, याच्यासाठी आपण एवढा निधी मंजूर करून आणलेला आहे, पुढचे एक वर्षभर कामं चालतील एवढा निधी आपल्या कोपरगाव नगर परिषदेमध्ये मंजूर आहे. आता यादी वाचून दाखवायची ठेवली तर फार वेळ जाईल. तर काही कामं त्याच्यातले पूर्ण झालेले, काही कामं आपण त्या ठिकाणी मंजूर केलेले. आता पहिला रस्ता आहे बाळासाहेब संधान घर ते पठाण घर रस्ता कॉन्क्रिटीकरण कर.
मला मला सांगा, लाडक्या बहिणींचे पैसे किती महिलांना येतात? हात वर करा. अभिनंदन तुमचं. लाडक्या बहिणीचे पैसे जरूर घेतलेच पाहिजे, पण ते घरकामाकरता खर्च करू नका. ते बँकेमध्ये सेव्हिंग करा, डिपॉझिट करा त्याचं. तुम्हाला अडीअडचणीला, लग्नाकार्याला, मुलामुलींच्या शिक्षणाला, दवाखान्याला ते पैसे कामाला येतील. पण याच्या व्यतिरिक्त घर प्रपंचाकरता तुमची जर काही करायची इच्छा असेल, छोटे छोटे घरगुती व्यवसाय, तुम्ही कुठं कामाला बाहेर जायचं नाही, तुमच्या घरात बसून, ज्याला आता म्हणतात इंग्रजीमध्ये वर्क फ्रॉम होम, कॉम्प्युटर कंपन्यांचं बरोबर आहे ना ताई, वर्क फ्रॉम होम ज्यांची करायची इच्छा असेल त्यांना आपण आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली घरू तुम्हाला व्यवसाय करायची परवानगी आम्ही देणार आहोत. तो व्य-, आता मला सांगा, असा घरगुती व्यवसाय करायची किती महिलांची इच्छा आहे? अरे वा, व्हेरी गुड. या घरगुती महिलांच्या व्यवसायाकरता आशुतोष दादांनी मला आदेश दिलेला आहे. आशुतोष दादा माझ्या एकदा समता बँकेमध्ये आले होते. मी त्या ठिकाणी एक समता सहकार मंदिर उभारलेलं आहे, उद्योग मंदिर. मी माझ्या निवारामध्ये महादेवाचं मंदिर केलं, बजरंगबलीचं मंदिर केलं, विठ्ठल पण रुक्मिणीचं मंदिर केलं, देवीचं मंदिर केलं. समता पतपेढीमध्ये मी उद्योग मंदिर उभारलेलं आहे. त्या उद्योग मंदिरामध्ये काय आहे, मी मशनी आणून ठेवलेलं आहे तिथं. मशनी कशाच्या? अगरबत्ती तयार करायची मशीन, कापूर तयार करायची मशीन, समईच्या वाती तयार करायची मशीन, निरंजनीच्या वाती तयार करायची मशीन, अशा छोट्या छोट्या मशनी तिथं आणून ठेवलेल्या आहे. गावातल्या आया मावया येतात त्या ठिकाणी, त्या मशीनवर अगरबत्तीचं उत्पादन घेतात, कोणी समईच्या वातीचं उत्पादन घेतात, कोणी कापूर तयार करतात आणि ते विकायचं काम आम्ही करतो. तर आशुतोष दादांनी मला असा आदेश दिलेला आहे, अशा प्रकारचे मंदिरं, उद्योग मंदिर, व्यवसाय मंदिर, त्याला काय नाव द्यायचं ते आपण ठरवू, हे गावातल्या विशेषतः सर्वसामान्य लोकांसाठी तुम्ही उपलब्ध करून द्या. माझी इच्छा आहे या भागामध्ये सुद्धा असं एक उद्योग मंदिर आपल्याला उभारायचं आहे.
कारण म्हणजे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांना आपला पराभव दिसत आहे, हे त्याच्यातून सिद्ध होतं. म्हणून आपल्या सर्व माता भगिनींना, बंधूंना मी या सभेच्या माध्यमातून विनंती करतो की येणाऱ्या तीन तारखेला, दोन तारखेला आपण या तिन्ही उमेदवारांना घड्याळ या चिन्हावर बटन दाबून विजय करावा. यांच्या मागे खरी जी ताकद आहे आणि आमचं सगळ्यांचं आशास्थान आहे ते माननीय आमदार आशुतोष दादा काळे. आपल्या सर्वांना माहिती आहे की दोन हजार एकोणावीस पूर्वीची जी परिस्थिती होती ती अतिशय बिकट होती. या कोपरगाव शहरांमध्ये समस्याचं शहर धुळगाव असं नाव होतं, ते पुसण्याचं काम आमदार आशुतोष दादांनी त्यांच्या हजारो कोटीच्या निधीतून जे काम केलं त्याच्यातून पुसण्याचं काम झालं. आपणा सर्वांना माहिती आहे तेवीस दिवसाआड पाणी होतं, सगळे रोड खराब होते, गटारी नव्हत्या. हे सगळं जे काम झालं मागच्या सहा वर्षामध्ये आमदार साहेबांनी केलं. पाच वर्षाचा कालखंड दोन हजार सोळा ते एकवीस मध्ये ज्यावेळेस नगरसेवकांचा संपला त्याच्यानंतर जे चार वर्ष पुढचे होते बावीस ते पंचवीस या कालामध्ये आमदार साहेबांनी या जरी नगरसेवक नव्हते, इथं प्रशासन काळ होतं, तरी पण आमदार साहेबांनी या संपूर्ण कोपरगाव शहराची जबाबदारी घेतली. प्रत्येकाच्या छोट्या मोठ्या गोष्टी किंवा समस्या सोडवण्याचं काम दादांनी केलं. आणि म्हणून आता दादांना जी जोड मिळणार आहे ती काकासाहेबांची आहे. एक चांगलं विजन असलेली व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याबरोबर कोपरगाव शहरामध्ये जे तीस उमेदवार दिलेले आहेत तेही सुरक्षित आणि सुशिक्षित. सुरक्षित म्हणजे आपलं गाव सुरक्षित राहायला पाहिजे. सुशिक्षित जर उमेदवार असतील तर निश्चित या गावाची प्रगती होईल. म्हणून आपणा सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या दोन तारखेला आपण घड्याळ समोरील चिन्हाचं बटन दाबून काकासाहेब कोयटे हे नगराध्यक्ष पदाला आणि या प्रभागातील उमेदवार श्री फडेताई आणि आगा आहेर यांना बहुमताने विजयी करावं एवढी.
याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सुनील गंगुले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक कृष्णा आढाव, शिवाजीराजे ठाकरे, सतीश कृष्णानी, फकीर मोहम्मद कुरेशी, सागर फडे, सचिन परदेशी, प्रकाश दुशिंग यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.